रे नीट.
ए.
वा.
ए.
अरे नीट धर की.
आणि नीट म्हणजे कसं धरू? आलं का? हे, अरे गाणं थांब थांब.
थांब, थांब.
थांब थांब. अयो. गाणं ऐक, राहू दे, कोराच्या पितू. ए, कोराच्या पितू, मला दुधात चहा नको बनवू.
हा?
नाही नाही, कोरा चहा जर तुम्हाला पाजला काय बिघडेल का?
ही फुलपात्र धर.
हा?
फुलपात्र धर तू हातात. काय गे, काय गे?
ए.
ए गे, ए.
ए गाणं.
काय गे? आयो, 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 आयो.
अरे अहो, काय लागलं काय? अरे शिर्डी निवाळा अवखाळ आहे आणि लागतीच्या नादाला.
हायला.
हा?
बेकारी शर्ट. अरे ही आमच्या आईसारखी दिसती का रगील. हा, तरीच मी म्हणलं आईला म्हणलं आई घरी नाही, म्हणलं चांगलं मस्त मध्ये दूध काढावं, घटमुट चहा करून दुधाचा प्यावाव, तर ही शिर्डी हात लावून द्यायला लागा सगळं र लागा मला मुतारीत पाडलं.
ऐक की.
अयो.
त्यासाठी रानात यावं लागतं मित्रा. हा.
ते बेकार झाली माझी.